श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या 21 जुलै रोजी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि गुरुपौर्णिमेच्या दिवसापर्यंत आपल्याला कधीही आपल्या घरामध्ये औदुंबर वृक्षाची ही एक गोष्ट घेऊन यायची आहे. ही जर गोष्ट तुम्ही घेऊन याल तर तुमचं दारिद्र्य असेल, कर्ज असेल, ज्या काही अडचणी असतील, कष्ट असतील तर हे सर्व दूर होणार आहे. कोणत्या पद्धतीने घेऊन यायची आहे, काय वस्तू आहे आणि त्याचबरोबर ही वस्तू घेऊन आल्यानंतर ती तुम्ही देवघरामध्ये ठेवू शकता, तुमच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता. तर ही काय वस्तू आहे आणि कशा पद्धतीने आणायची ही सर्व माहिती इन डिटेल याच व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघत राहा. गुरुपौर्णिमा म्हटलं की आपल्या गुरूंचा दिवस, आपल्या गुरूंची सेवा करण्याचा दिवस. आपण दत्त महाराजांचे सेवेकरी असाल किंवा स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असाल तर आपण औदुंबर वृक्षाला विशेष महत्त्व देत असतो. औदुंबर वृक्षामध्ये दत्त महाराजांचा वास असतो असं आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये औदुंबर वृक्ष असेल, पिंपळ वृक्ष असेल, तुळस असेल, वड, शमी यासारख्या अनेक झाडांना आणि वनस्पतींना अतिशय आदराचं स्थान दिलं जातं. वनस्पतींमध्ये औषधी गुणधर्म तर असतातच, त्याचबरोबर दैवी गुणधर्मसुद्धा आहे आणि त्यापैकीच एक आहे उंबराचं झाड. आता हे उंबराचं किंवा औदुंबराचं झाड जे आहे ते खूप म्हणजे खूप लाभदायक मानलं जातं. तुम्ही जर रोज उंबराच्या झाडाला पाणी घालाल तर अशा वेळी तुमच्यावरती जे काही कर्ज असेल तर त्यातून तुमची मुक्तता होते आणि खूप चांगले प्रभाव जे आहेत त्याचे आपल्याला बघायला मिळतात. या झाडाचा संबंध जो आहे तो शुक्रग्रहाशी आहे. कुंडलीमधील जर शुक्रग्रह बलवान होण्यासाठी तुम्ही उंबराच्या झाडाशी संबंधित काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात, फायदेशीर ठरतात. तर त्यापैकीच पहिला उपाय म्हणजे उंबराच्या झाडाला नियमितपणे पाणी घालायचं आणि त्याखाली दिवा लावायचा. तुमच्या कुंडलीमध्ये शुक्रग्रह जो आहे तो बलवान होतो. यासोबतच पैशांशी संबंधित समस्यासुद्धा दूर होतात. वास्तविक शुक्र हा संपत्ती आणि ऐशोआरामाचा ग्रह मानला जातो. असं म्हटलं जातं की ज्याच्या कुंडलीमध्ये शुक्र मजबूत स्थितीमध्ये असतो त्याला धन आणि ऐश्वर यांची कधीच कमतरता नसते. पण ज्यांच्या कुंडलीमध्ये शुक्र कमकुवत असतो तिथे दारिद्र्य, आर्थिक समस्या आणि तंगी कायम राहते. तर मग याच्यासाठी आपल्याला उंबराच्या वृक्षाचे जे जे उपाय करता येतील, ज्या ज्या गोष्टी करता येतील तर त्या त्या गोष्टी आपण करायला हव्यात. तर असाच एक उपाय आपण गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आता तुम्ही गुरुपौर्णिमेच्या अगोदरच्या दिवशी औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. जिथे कुठे आपल्या आजूबाजूला जवळपास औदुंबर वृक्ष असेल तर तिथे जायचं आहे. बघा, औदुंबर वृक्ष जो आहे तो थोडासा जुना झालेला, म्हणजे अगदीच नवीन छोटंसं रोप आलेलं आहे, तिथे तुम्ही हा उपाय करायचा नाही. तर एखादा मोठा भव्य दिव्य असा औदुंबराचं वृक्ष जिथे मंदिरांमध्ये असतं किंवा केंद्रामध्ये असतं तर तिथे तुम्हाला जाऊन आदल्या दिवशी जायचं आहे. गुरुपौर्णिमेच्या आदल्या दिवशी म्हणजे 20 तारखेला तुम्ही जायचं आहे आणि 20 तारखेला गेल्यानंतर औदुंबर वृक्षाला प्रार्थना करायची आहे की तुझं खोड जे आहे ते मी थोडंसं माझ्या घरामध्ये घेऊन जाणार आहे आणि त्याची स्थापना करणार आहे. बघा, हे सांगून त्या दिवशी आपल्याला तसंच घरी यायचं आहे.
जाणार आहातच तर उंबराच्या वृक्षाला पाणी जे आहे ते घाला, उंबराच्या वृक्षाची पूजा करा आणि त्याचबरोबर त्याला प्रदक्षिणासुद्धा घाला. दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला पुन्हा सकाळीच लवकर आंघोळ करायची आहे, स्वच्छ व्हायचं आहे, आपलं आवरायचं आहे छान आणि पुन्हा औदुंबर वृक्षाखाली जायचं आहे. औदुंबर वृक्षाखाली पाणी घेऊन जायचं आहे. या पाण्यामध्ये तुम्ही थोडीशी साखर किंवा थोडीशी हळद टाकून नेऊ शकता आणि असं पाणी जे आहे ते औदुंबराच्या वृक्षाला म्हणजे उंबराच्या वृक्षाला अर्पण करायचं आहे. तिथे एक तुपाचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. उंबराच्या वृक्षामध्ये साक्षात दत्तगुरूंचा वास असतो. तिथे हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि नैवेद्य म्हणून किंवा प्रसाद म्हणून घरातून अगदी साखर जरी घेऊन गेलात तरीसुद्धा चालेल किंवा मग तुमच्याकडे केळी असतील, कोणते फळं असतील किंवा मग तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही काही बनवून नेलं तरीसुद्धा हरकत नाही. तर अशा पद्धतीने काहीतरी वस्तू जी आहे ती आपल्या घरामधून आपण तिथे न्यायची आहे, तिथे ठेवायची आहे, अर्पण करायची आहे. आणि त्याच्यानंतर आजूबाजूला जिथे कुठे आपल्याला उंबराच्या झाडाचं खोड किंवा मुळी जर दिसली तर ती आपल्याला घेऊन यायची आहे. लक्षात ठेवा, तुटलेली किंवा वाळलेली जी मुळी असते ती आणली तरीसुद्धा चालेल. आपल्याला औदुंबर वृक्षाला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही याकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि ही मुळी जी आहे ती आपल्याला घ्यायची आहे. आता तुम्ही त्याच्यानंतर 11 प्रदक्षिणा घाला. दत्तगुरूंचं नाव घेत घेत आपल्याला या 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे. म्हणजे तुम्ही दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करत करत तुम्ही 11 प्रदक्षिणा ज्या आहे त्या या वृक्षाला घालायच्या आहे. त्याच्यानंतर आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर आपल्याला ती मुळी जी आहे तिला जलाभिषेक घालायचा आहे. तुम्हाला शक्य असेल तर पंचामृताने अभिषेक घाला आणि त्याच्यानंतर ह्या मुळीची स्थापना जी आहे ती आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायची आहे. म्हणजे हे मूळ जे आहे ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे आणि रोज याची आपल्याला पूजा करायची आहे. हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचे. ज्या पद्धतीने आपण बाकीच्या देवतांची पूजा करतो त्याच पद्धतीने आपल्याला औदुंबर वृक्षाच्या मुळाची सुद्धा पूजा करायची आहे. म्हणजे काय की साक्षात दत्तगुरूंचा वास तुमच्या घरामध्ये येणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता ज्यांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी करणं शक्य नसेल किंवा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी काही अडचण असेल तर तुम्ही कोणत्याही गुरुवारी म्हणजे बुधवारच्या दिवशी जाऊन सांगून यायचं वृक्षाला की मी झाडाचं मूळ जे आहे ते घेण्यासाठी येणार आहे आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही ते मूळ जे आहे ते घेऊन यायचं आहे आणि ते अशा पद्धतीनेच आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापित करायचं आहे. बघा, तुम्ही जर रोज या वृक्षाच्या मुळाची जर पूजा कराल तर तुम्हाला इतके चांगले अनुभव येतील. तुमचा शुक्रग्रह इतका बळकट होईल की तुमच्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी चांगल्या घडायला लागतील. उंबराच्या झाडाच्या काड्या आपल्याला माहीत आहे, त्या होम हवनामध्ये समिधा म्हणून सुद्धा अर्पण करतो आणि त्याच्यापासून यज्ञसुद्धा केला जातो. असे खूप सारे उपाय किंवा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत, खूप सारा फायदा जो आहे तो उंबराच्या वृक्षाचा आहे. समृद्धी जर आपल्या आयुष्यामध्ये पाहिजे असेल तर औदुंबर वृक्षाला प्रत्येक गुरुवारी आपण पाणी घालायला पाहिजे आणि 11 प्रदक्षिणा घातल्या पाहिजे. आणि त्याचबरोबर या झाडाखाली बसून अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. याच्यामुळे घरामध्ये सुख शांती यायला मदत होते. त्याचबरोबर आता ही मुळी तुम्ही देवघरामध्ये स्थापित केली, ठीक आहे, तुम्हाला जर शक्य नसेल की तुम्हाला नाही वाटत की देवघरामध्ये स्थापित करावी तर एखादा लाल किंवा पिवळ्या कपड्यामध्ये कपडा घ्या आणि तो त्याच्यामध्ये ही मुळी बांधून ही आपण आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. जर तुम्ही ही मुळी तिजोरीमध्ये ठेवली तर तुमचे जे पैशांशी संबंधित काही प्रॉब्लेम्स असतील तर ते सुद्धा दूर होतात. कारण औदुंबर वृक्षाला म्हणजे त्याच्या मुळापासून तर फुलापर्यंत सगळ्यांचेच खूप जास्त चांगले फायदे आहेत. अगदी फळं येतात, त्याचं पाणी आपण जर अशक्तपणा जाणवत असेल तर त्या औदुंबर वृक्षाचं पाणी पिऊ शकतो. प्रत्येक गोष्टीचा फायदा जो आहे तो त्या वृक्षाचा होत असतो. औषधीसुद्धा खूप आहे. जर त्याची पानं जी आहेत, पानांवरती थोडे थोडे फोडे आल्यासारखं ते होतं तर ते तुम्ही तोंड आल्यानंतर ते खाऊ शकता, त्याने आपलं तोंड आलेलं जातं. तर अशा खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या होत असतात. आणि बघा, या वृक्षाखालची मातीसुद्धा तितकीच चांगली मानली जाते. जर तुम्हाला तुमचं मानसिक स्वास्थ्य चांगलं नसेल तर रोज सकाळी अर्धा तास औदुंबराच्या पारावर चिंतन किंवा नामस्मरण करत बसा. महिनाभर तुम्हाला तुमचं मन जे आहे, तुमचं स्वास्थ्य जे आहे तर ते सुधारत आहे असं दिसून येईल. आणि या गोष्टींमध्ये आपण ज्या काही सेवा करतो, ज्या काही गोष्टी करत असतो तर त्या गोष्टींमध्ये आपण जास्त म्हणजे करत राहायच्या आहेत त्या गोष्टी, सातत्य ठेवायचं आहे. कारण आपण जर या गोष्टींमध्ये सातत्य ठेवलं तर नक्कीच त्याचा परिणाम जो आहे तो चांगला होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी किंवा त्याच्या अगोदर येणाऱ्या एखाद्या गुरुवारी हे उंबराच्या झाडाची मुळी जी आहे ती घरी घेऊन यायची आहे आणि ती स्थापित करायची आहे. I hope ही माहिती तुम्हाला नक्की आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.